तर आता लाडघर बीचला खूप शिंपल्या आले. शिंपल्या म्हणजे शिप्या, काकायच्या शिप्या आम्ही बोलतो, तुम्ही काय बोलता मला माहिती नाही. तर रुपेश पण आमच्याबरोबर येतो. रुपेश येतोयस ना? कुठे जायचं आपण?
पहिले घातले होते.
कातलीवर भरपूर भेटेल ना? हा, कालपर्यंत लोकांनी नेलं नाही, आता आपण जातोय तर भेटतील की नाही?
वीस किलो नेलेले आहेत.
हा, पण आपल्याला एक दोन किलो भेटल्या त्याची काय झाल्या. आजचा दिवस, संध्याकाळचा दिवस गेला, बास झाला ना. तर सलोनी पण येते.
पहिले घातली.
ओ सलोनी, चला चला. आता आम्ही जातोय खडकात, तो दर्पण येतोय अजून. तर बघूया आता किती मिळतात त्या. चला आमच्याबरोबर राहा तुम्ही. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलोय खडपामध्ये आलोय आणि खडपामध्ये खुबे आणि शिप्या भरपूर आलेल्या आहेत. खेकडे आहेतच, तर खेकड्याची व्हिडिओ आपली झाली. तर शिंपल्या शिंपल्या इथे भरपूर आलेल्या आहेत, त्या पकडायला आम्ही आलेलो आहेत. तर खूप लोक येत आहेत. तर आम्ही आलोय आता, माझ्याबरोबर आहेत दोघे चौघे जण. तर आता तुम्हाला ती तुमच्याकडे त्या गोष्टीला काय म्हणतात ह्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कोकणात अशी परिस्थिती आहे, कोकणात निस कोकणाला निसर्गाने खूप दिलं आहे की उपासमारीची वेळ कधीच येत नाही कोकणावर. अशा अशा गोष्टी समुद्रकिनारी मिळतात की तुम्हाला खेकडे मिळतात, मासे मिळतात, स्वतः जाऊन तुम्ही घेऊन येऊ शकता भाजी, रान भाजी. अशा खूप मजा आहे. कोकणातला माणूस सुखी आहे. चला तर मग आपण शिंपल्या पकडूया. धन्यवाद. किती मासे आहेत बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, हे बघा, खूप मासे आहेत. हे बघा मासे, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, किती मासे आहेत बघा, बघा, हे बघा, एका ठिकाणी भरपूर मासे आहेत, छोटे छोटे आहेत पण. पण दा पण काय एवढी घाई, एवढी घाई. खड्डा आहे तिथे, पाणी जास्त होईल.
असेल तिकडे नका पडली.
ये बिंदास ये, काय नाही.
हे बघा असे आहेत, हे आहेत, खूप आहेत, खूप जण आलेले आहेत कमवायला.
सावकाश सावकाश, घाई करू नका, घाई करू नका. सावकाश या आता, सावकाश या. आता घाई नको.
प्रॅक्टिस झाली आता.
बघ, चला.
मग तुम्ही येत नाही. मी तुला सांगते, मी तुम्हाला धरायला येते, ते ऐकलंच नाही तुम्ही.
ते खाली बघायचं नाही.
हे राखून राखून कशाला?
ते पैसे ना तिथे लावते, एका लावते, एका बाहेर.
मला एक जरा पैसे दे बरं दोन.
हे बघा, हे अशा शिप्या मिळालेल्या आहेत थोड्या वेळात जास्त, आणि खूप माणसं होती, बघितलात ना, खूप आले आहेत शिप्या अशा एवढ्या साईजच्या. चला तर मग आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.